Solapur जिल्हा परिषदेमध्ये आज पालकमंत्री Jaykumar Gore, आमदार समाधान आवताडे, आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते हिरकणी कक्षाचे उद्घाटन झाले.
आलो आलो.
यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, आयुक्त सचिन ओंबासे, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील आदी उपस्थित होते.
शिवराज्य अभिषेक दिनाच्या अ, मनापासूनच्या Maharashtra तील जनतेला, Solapur च्या जनतेला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि अटकेपार झेंडा फडकवला. दिल्लीवर भगवा फडकवण्याचं काम महाराजांनी केलं आणि ह्या राज्याचा प्रचंड विस्तार झाल्यानंतर या राज्याला राज्य मान्यता राजमान्यता मिळावी आणि अ, हे जनतेचं राज्य शाश्वत आणि चिरंतन राहावं म्हणून त्यांनी स्वरा अ, राज्याभिषेक करण्याचा निर्णय घेतला. तो दिवस सहा अ, जून अ, सोळाशे चौऱ्याहत्तर आणि अ, तोच आज दिन आपण या ठिकाणी साजरा करतो Maharashtra मध्ये. आणि आज Solapur मध्ये अ, या सोहळ्याचा सोहळा संपन्न झाला. मी मनापासून अ, आपल्या सगळ्यांना, जनतेला या शिवराज्याभिषेक अ, सोहळ्याच्या मनापासून शुभेच्छा देतो.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year twenty twenty five. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering. Diploma courses: Mechanical Engineering, Electrical Engineering, M Tech, Water Resource Engineering, M C A, Masters in Computer Application.
Big C ची ठळक वैशिष्ट्ये.
डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टन्स.
संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकतीस सत्तावन्न. प्रोफेसर अझिरुद्दीन पेरमपल्ली, नव्याण्णव बावीस शून्य सहा सत्याहत्तर चव्वेचाळीस. प्रोफेसर अभिजित धावळे, सत्याहत्तर सदुसष्ट शून्य चार बासष्ट एकोणीस.
मिस्टर श्रीनिवास जोग, त्र्याण्णव बहात्तर शून्य शून्य एक्क्याऐंशी चाळीस. Address Kegaon, Solapur. President Ravindra Gaikwad, secretary Anamika Gaikwad.